हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे धूसर रंगांच्या पलीकडचं नातं. पुण्याच्या मध्यवर्ती भागात एक जुनी वास्तू होती, शांतिसदन. वसतिगृहाच्या स्वरूपात असलेली ती जागा एका सामाजिक संस्थेने चालवलेली होती. इथे राहायचे नियम कडक होते. वेळेवर जेवण, वाचन, झोप आणि कोणतेही व्यक्तिगत संबंध निषिद्ध. तिथे नुकतीच एक तरुणी राहायला आली. अन्वेषा. नावाप्रमाणेच तिचं व्यक्तिमत्त्वही गूढ होतं. कोणत्याही गोष्टीबद्दल ती फारसं बोलायची नाही. ती नित्यनेमाने पुस्तक वाचायची आणि संध्याकाळी गच्चीवर एकटी उभी राहून आकाश न्याहाळायची. त्या वसतिगृहात एक सामाजिक कार्यकर्ता, सौरभही अधूनमधून भेट द्यायचा. तो मुलींना संवाद कौशल्य, मानसिक आरोग्य अशा विविध गोष्टींवर मार्गदर्शन करत असे. एकदा त्याची नजर अन्वेषावर पडली. "तुला पुस्तकं वाचायला आवडतात वाटतं?" सौरभनं हसून विचारलं. अन्वेषा काही क्षण शांत राहिली आणि नंतर म्हणाली, "पुस्तकातल्या पात्रांना प्रश्न विचारता येतात, खरं आयुष्य तसं नसतं." त्या दिवसापासून त्यांच्या संवादाची नवी लाट नवी वाट सुरू झाली. चहाच्या कपातून संवाद आणि संवादातून साक्षात्कार. सौरभला तिच्यात एक वेगळी अस्वस्थता जाणवत होती. ती केवळ एकटी नव्हती, तर आतून हरवलेली होती. एका सायंकाळी तो तिच्याकडे सरळ विचारतो, "अन्वेषा, इतकी घाबरलेली का आहेस?" तिच्या डोळ्यांत क्षणभर पाणी जमा झालं. मग ती म्हणाली, "माझ्या मागे एक सावली आहे सौरभ, जी सोडत नाही. मी एका चुकीच्या नात्यात अडकले होते. प्रेम नव्हतं, केवळ ताव." तिला भावनिक आणि मानसिक अत्याचार झेलावा लागला होता. ती त्या वसतिगृहात केवळ विसरायला नव्हे, तर स्वतःला परत शोधायला आली होती. सौरभनं तिच्यावर कोणताही दबाव टाकला नाही. केवळ तिच्यासोबत असणं हेच त्याचं प्रेम होतं. त्यानं तिला आत्मविश्वास दिला, संवाद दिला आणि तिची ओळख परत दिली. अन्वेषा हळूहळू बदलत गेली. तिच्या नजरेत नवे स्वप्न दिसू लागले.
पण प्रेमाचं नाव अजूनही कुणी घेत नव्हतं. एक दिवस अन्वेषा म्हणाली, "सौरभ, तुझं नाव मी मनातल्या प्रत्येक शांत क्षणात घेतलं आहे. पण मला अजून प्रेमात पडायला वेळ लागेल." सौरभ शांतपणे म्हणाला, "मी इथंच आहे, धूसर रंगांच्या पलीकडं जे आहे ना, ते खरं नातं असतं." महिन्यांनंतर वसतिगृह सोडायची वेळ आली. अन्वेषा आता एक प्रकाशचित्रकार म्हणून काम करू लागली होती. तिच्या आयुष्यात नवा उजेड आला होता. तिच्या एका प्रदर्शनीच्या उद्घाटनाला सौरभ आला. सगळीकडे फोटो लावलेले होते, पण एका कोपऱ्यात एक मोठा फोटो लटकत होता. एका चहाच्या कपाचा फोटो. आणि त्यावर लिहिलं होतं, नातं जे उगम पावलं धूसर रंगातून आणि वाढलं शब्दांपलीकडं. दोघांनीही न पाहिल्यासारखं पाहिलं, पण डोळ्यांतल्या ओलाव्याचं कारण स्पष्ट होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.